उभरतं नेतृत्व, आक्रमक ज्यांचा बाणा आहे, ज्यांना बघून आम्ही चळवळीत आलो, म्हणजे धमाभाऊ, आमचे रविभाऊ, जसे आमचे बंधू, आता अशा लोक या टायमाला काम करत होते. आम्ही लहान, खूप लहान लहान होतो. म्हणजे खरलांजी हत्याकांड झालं तेव्हापासून आम्ही त्या यांच्यासोबत काम करायला लागलो. तेव्हापासून यांच्या अशा लोकांना प्रेरित होऊन आम्ही चळवळीत उतरलो. आज जे काही समाजकार्य आम्ही करतो, क्रांती करण्याचा प्रयत्न करतो, ते सर्व धम्माभाऊंसारखे जे आमचे मार्गदर्शक आहेत, या अशा मार्गदर्शकांचा या ठिकाणी वाढदिवस साजरा करताना खरंच आनंद होत आहे. कारण एखादा सामाजिक किंवा राजकीय चळवळीत काम करणाऱ्या माणसाचा वाढदिवस साजरा करताना त्याला जे आपण वाढदिवसाच्या दिवशी शुभेच्छा देतो, ते त्यासाठी त्याच्या कामाची पोच पावती असते. त्यांना म्हणजे त्यांच्या कामाची पोच पावती किंवा कौतुक करण्याएवढा मोठा मी मोठा नाही, मी त्यांचा लहान भाऊ आहे. त्यामुळे मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी असेच दिवसेंदिवस कार्य करत राहावे आणि आम्हाला मार्गदर्शन करत राहावं, असं मी धमाभाऊंना आणि रविभाऊंना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you.
रवी भाऊ.
Happy birthday to you. Happy birthday to you.
क्या बात है, क्या बात है.
अरे.
आमचे मोठे बंधू धमाभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे दिवंगत नेते लीलाबाई आयवाळे यांचे युवा संकल्प प्रतिष्ठान तसेच माता रमाबाई आंबेडकर नगर बहुजन महापुरुष उत्सव समितीच्या वतीने मी त्यांचा या ठिकाणी सत्कार करत आहे.
हे अरविंद, तू खिला.
अण्णांचा वाढदिवस celebration करायला मला जमलं नाही, कारण भाऊ त्या दिवशी माझी तब्येत खूपच खराब होती. घटना पण तुम्ही जरी तुमच्या पद्धतीने कॅन्सल केला, तुमच्या ते मनाचं मोठेपणा, ते तुमचे संस्कार आहेत. पण माझ्याकडून चुकी झाली की तुमचा वाढदिवस मला celebration करायला मिळालं नाही माझ्याकडून. मी काय करतो नाही, पण माझ्याकडून चुकी झाली, कारण माझी तब्येत खराब होती. हे धम्मदीपला चांगलं माहिती आहे.
आपण सगळेजण ज्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने जमलेलो आहोत ते आमचे एल्गार युवा संघटनेचे अध्यक्ष धम्मदीप भाऊ बनसोडे. सगळ्यात पहिल्यांदा धम्माभाऊंना त्यांच्या या मंगलदिनी माझ्या परिवाराकडून तसेच आमच्या एल्गार युवा संघटनेकडून खूप साऱ्या शुभेच्छा. त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो हीच सदिच्छा व्यक्त करते. आणि धम्माभाऊंबद्दल सांगायचं म्हटलं तर धम्माभाऊ आमच्या एल्गार युवा संघटनेच्या माध्यमातून आणि
धम्माचा स्वभाव फार मृदू आहे, म्हणजे प्रत्येकाला सोबत घेऊन जाणं. आणि ताईंनी सांगितल्याप्रमाणे की भांडण तंडण न करता मधला मार्ग काय निघेल, त्या मधल्या मार्ग करून लोकांच्या समस्या कशा सॉल्व्ह करता येतील आणि त्याचं निरसन कसं करता येईल याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे धम्माभाऊ. आम्ही जेव्हा काम करत असताना सर्वांगीण लोकांचा विकास कसा होईल किंवा महत्त्वाचं काम काय आहे, कुठल्या कामाची प्रायोरिटी काय आहे, तर त्याचं पाठपुरावा धम्मा एकदम नियोजनबद्ध कार्यक्रम आणि लोकांची सेवा, म्हणजे ज्याच्यामध्ये आपला स्वार्थ काही नसेल की ज्याच्यामध्ये लोकांना फायदा होईल आणि लोकोपयोगी काम करण्याचं जे ध्येय त्याच्यामध्ये आहे, सर्वांना घेऊन चालणार. आम्ही जेव्हा त्याच्याकडे काम करतो तर त्याच्या वस्तीमध्ये लोक येतात की आम्ही जेव्हा माता रमाबाई आंबेडकरना फिरत असताना.
माता रमाबाई आंबेडकर नगरमध्ये या चळवळीतल्या दोन्ही भावांचा वाढदिवस आपण साजरा करत आहोत. रवी भाऊचा माझा परिचय म्हणजे आम्ही रिपब्लिकन पक्षात जेव्हापासून काम करतोय तेव्हापासूनचाच आहे. मला समजलं त्यांचा वाढदिवस गेल्या 2-3 दिवसापूर्वीच होता, परंतु त्यांच्या जवळच्या मित्राचं असं घरात दुःखद घटना घडल्यामुळे त्यांनी आपला वाढदिवस साजरा न करण्याचं ठरवलं. परंतु आज धम्मदीप बनसोडेचा वाढदिवस आणि त्यांचा वाढदिवस एकत्र करण्याची एक वेळ आली आणि त्या शुभप्रसंगी आम्ही इथं हजर राहिलो, याचा एक मला अभिमान वाटतो आणि एक आनंद वाटतो की चळवळीमध्ये काम करताना आपला मित्रपरिवार, आपलं घर, आपलं कामकाज बघून कसं चळवळीत काम करायचं हे धम्मदीपकडून शिकलं पाहिजे. किंवा नेहमीच त्याची एक धडपड असते की बाबा हा माझा कार्यकर्ता आहे सचिन, ह्याला काम ह्याचं मदत झाली पाहिजे, मदत कर, ही लोक माझ्या मदतीला येणार आहेत. तर तो याच्यासाठी एवढी त्याची धडपड आणि मला फोन असतात की कधी कधी मी त्याला कंटाळतो, परंतु तो तो काय पाठलाग सोडत नाही माझा, मी काम करून घेतल्याशिवाय. त्याची एक अंगामध्ये ती हुरहुरी आहे की त्याला एखाद्या कार्यकर्त्याचं काम करायचं असेल तर तो पाठलाग करूनच काम करतो. आणि हे करत असताना स्वतःचा व्यवसाय, स्वतःचं घरदार, जसं आपले बंधू बोलले तसं तो सांभाळत आलेला आहे. आणि खरंच एक चांगला कार्यकर्ता आहे. तो नात्याने माझा मामा लागतो, आम्ही एकाच घरातले आहोत. तर ते तरी तो वयाने जरी माझ्यापेक्षा मोठा असलो तरी मी मोठा दिसतो, पण तो मला नेहमीच आदर देतो. तर परंतु सगळ्या गोष्टीमध्ये तो कुठं मला रिस्पेक्ट देणं किंवा काय करणं तो कधीच मला विसरत नाही. त्याचा एक मला फार आनंद होतो. परंतु मी त्याच्या नेहमीच मदती कार्याला, त्याला मदतीला कुठलीही गोष्ट असेल तर तो मला येतो, मी त्याच्यासाठी येतो. हीच एक चळवळीतली एक प्रेरणा असते की आपल्या कार्यामध्ये, आपल्या संघटनेमधल्या एखाद्या कार्यकर्त्याचं जर दुःख किंवा त्याच्या कुठल्या चांगल्या कामासाठी जर आपला हातभार लागत असेल तर ते धम्मदीप सरकडून शिकण्यासारखं आहे. आणि या प्रसंगी रवी भाऊंना पण मी खूप खूप मंगलमय शुभेच्छा देतो, धम्मदीपलाही देतो. असंच त्यांचं आरोग्य, त्यांचं आयुष्य आणि त्यांच्या घरातलं वातावरण हे नेहमीच हसत खेळत राहू आणि ते असेच वाढदिवस साजरे करत राहू आणि आम्ही नेहमीच रमाबाईमध्ये इथे येऊन हा आनंद उत्साह साजरा करत राहू, हीच या मंगलदिनी मी प्रार्थना करतो. आणि मी पुढील वाटचालीसाठी दोघांनाही शुभेच्छा देतो.
2 मिनिटं आणि.